तर फ्रेंड्स आहे ना, आज काल मंगळ सोमवार झाले आणि आज मंगळवार आहेत आणि आज सर्व कोंबडे वगैरे का म्हणजे दिले देवाचे मा मागणे वगैरे देतात ते. तर पहिल्यापासून प्रथा आहे ते सर्व, म्हणजे आपल्याला काय माहिती नव्हतं एवढा, पण अशी म्हणजे ते प्रथा आहे, ते कोंबडे वगैरे द्यायला लागतात, ते सकाळी दिले वगैरे द्यायचे आहेत आणि सकाळी वगैरे देतात ते द्यायचे आहे. आणि आज बघू शकता कोरी चहा गावाला मस्त अशी फ्रेश व्हायला सकाळ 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 कोरी चहा घेते. आणि आज मंगळवारचा कार्यक्रम असणार आहे. तर चिकन पण आणलं आहे, उपस्कारी वगैरे असतात त्यांना वगैरे सर्व, म्हणजे आपलाच चिकन वगैरे नॉनव्हेजचा कार्यक्रम म्हणजे सर्व असतं. तर ते सर्व घेऊन आलेत, मिस्टर घेऊन येणार आहेत, घ्यायला गेलेत. तर तेच आज सर्व दाखवते आणि वडे वगैरे भरपूर असणार आहे. तर आमचे पाहुणे वगैरे पण आहेत आहेत घरी, तर बघूया पुढे.
तर हे आमचे मोठे दीर आहेत आणि देवाला दोन्ही पण म्हणजे दोन लागतात कोंबडे द्यायला. तर ते द देवाच्या इथे मनसवून वगैरे झालेले आहेत. बघू शकता हे आमचे छोटे दीर आणि मोठे दीर दोघांच्या हातात कोंबडे आहेत दोन. आणि ते जे उपासकरी ठेवले असतात ना त्यांच्या हातूनच ते देवाला दाखवले जातात, म्हणजे काय मनसवले जातात. तर तसं झालेलं आहे मनसवून वगैरे. आणि उपासकरी जे असतात तेच कोंबडे वगैरे कापतात आणि त्यांच्या हातूनच ते बारीक वगैरे करले जातं, साफ केलं जातं. तर इथे आमच्या मोठ्या दिरांच्या रूममध्ये इथे सेपरेट एक बाजूला घेतलेलं आहे. आणि तर आहे ना ॲक्च्युली इथे देव उपासकरांनी वगैरे देवाला ते कोंबडे वगैरे दाखवले किंवा मनसवलेले होते, तर तिथे मग ती व्हिडिओ माझ्याकडून मिस झाले किंवा ते काय डिलीट वगैरे झाले काहीतरी बाय मिस्टेक. तर इथे मला दाखवायला मिळाले नाही, म्हणजे व्हिडिओ ती केले होती व्हिडिओ पण ते मिस झाले कुठेतरी. तर आहे ना को देवाला दोन कोंबडे दाखवले जातात, म्हणजे ते आ जे आरवणारे असतात तेच दाखवतात. तर आईने आमच्या आणून ठेवले होते. आणि पारंपरिक म्हणजे जी प्रथा चालू आहे पहिल्या पूर्वीपासून त्याप्रमाणेच जे केले जातं. आणि आहे ना सर्वांना जेवणासाठी म्हणजे जास्त माणसं होते म्हणून मग तीन चार किलो असं चिकनसुद्धा दुसरा सुद्धा आणलेला बॉयलरचा, बाहेरून आणलेला होता. आणि ते आहे ना सर्व साफ करून दिलं ह्या सर्व जेंट्स मंडळीने. आणि इथे मग तर आहे ना इथे बॉयलरचा होता जो तो पहिलाच साफ करून दिला होता मला. आणि इथे चिकन मीच बनवणार होते. तर इथे जे बॉयलरचा आहे त्याचा ग्रेव्ही टाईपचा बनवायचा होता आणि जे कोंबडे होते ना गावठी त्यांचा रस्सा बनवायचा होता. तर इथे आलं लसूण पेस्ट वगैरे मी बनवून घेतलेली मिक्सरला. आणि
आणि आमच्या निधीने आहे ना सर्व वाटण वगैरे सकाळीच तयार करून ठेवलेलं, कांदा खोबरा भाजून वगैरे, कारण की स मंगळवारी लाईट जाते गावाला म्हणून सर्व वाटण वगैरे तयारच करून ठेवलेलं. तर मी इथे मी आलं लसूण पेस्ट, हळद, म मसाले, चिकन मसाला वगैरे आणि दही सर्व घालून मिक्स करून घेतलं, मॅरिनेट करून. तर अशा प्रकारे. आणि आहे ना गावाला काही जास्त मसाले नसले तरी आहे ना खूप टेस्टी लागतं गावाला चिकन वगैरे किंवा काय असं मटण वगैरे आहे ना. तर मी इथे पण काही जास्त मसाले घेतले नव्हते, गावचे आपले मसाले होते तेच घेतले होते. आणि फक्त चिकन मसाला पॅ पॅकेट एक घातला होता. तर आहे ना चिकन वगैरे आपल्याला हे बॉयलरचं चिकन जो आहे ना तो सुकाच ग्रेव्ही टाईपचं करायचा होता म्हणून मी तिथे दही वगैरे घातलं होतं आणि रशामध्ये काही घातलं नव्हतं दही वगैरे. तर इथे आमची माझी भाची आहे ना ती व्हिडिओ बनवायला बसली होती.
तर इथे बघू शकता अशा प्रकारे सर्व मसाला वगैरे मी घातला होता, चिकन मसाला, आणि खूपच मस्त टेस्टी झाला होता चिकनसुद्धा. मला काही जास्त असं व्हिडिओमध्ये दाखवायला मिळालेलं नाही, कारण की गडबड असते भरपूर. असं असं काही घरात कार्यक्रम वगैरे असला तर भरपूर गडबड असते आणि माणसांमध्ये एवढा काही व्हिडिओ वगैरे सारखं प्रत्येक वेळा करायला भेटत नाही, तर समजू शकता जरा. आणि हा जो मसाला आहे ना पॅकेटमध्ये, तो आमच्या निधीने आणला होता नवीन बनवलेला, तर कलर वगैरे छान होता मस्त लाल लाल. तर तो सुद्धा मी घातला त्यातमध्ये, तिखट असा भरपूर तिखट होता तो आणि मस्त टेस्टी होता झणझणीत.
तर याच्यामध्ये आहे ना बऱ्यापैकी मी आलं लसूण पेस्ट घातली होती आणि फोडणीलासुद्धा ठेवली होती. तर कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आणि आलं लसूण असं फोडणीला घातला होता ह्याच्यामध्ये. आणि जो कोंबड्याचं गावठी होतं ना, तो त्याला फक्त आलं लसूणच्या पेस्टमध्येच असा एकदम पातळ जरा रस्सा टाईपचा घातला होता. तर आहे ना गावठी कोंबड्याचा रस्साच खूप छान लागतो प्यायला वगैरे. आणि त्या आमच्या इथं पण सर्व सर्वांनी प्यायला तो मस्त लागतो, एकदम छान लागतं. रस्सा असला ना की भारी झणझणीचा प्यायला भारी लागतं गावच्या काढा कोंबड्याचा. तर तो रस्साच केला होता मी. तर स सर्व मसाले वगैरे दही वगैरे घालून आलं लसूण पेस्ट लावून वगैरे मी इथे मॅरिनेट करून घेतलं पहिलं. आणि आज आहे ना वड्यांवरती आमच्या निधी आणि आमच्या नानी बाजूच्या आमच्या काकी म्हणजे मिस्टरांच्या, त्यांचाच कॉन्ट्रॅक्ट होता. कारण की काल बघत शकतात, कालच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल आमच्या मोठ्या जाऊबाई होत्या वडे बनवत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या मंगळवारी आमच्या नानीने आणि निधीने ते वडे बनवायला घेतलेत. तर कालचे वडे असतात ना सोमवाराचे, ते जास्त फुलत नाही, कारण की ते नुसते पिठाचे असतात, त्यात काय दुसरं घालायचं नसतं, उपवासाचे असतात म्हणून. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या वड्यांमध्ये आहे ना मंगळवारच्या, त्याच्यामध्ये ते जे काही असतं ना भात वगैरे टाक ते सर्व घातलं जातं रात्री खिमट वगैरे, तर खूप मस्त असे फुलतात ते. आणि चिकनबरोबर तर सर्वच वडे खातात भरपूर, पोरं पण आणि लहान मोठे सर्वच खातात. तर आज क्वांटिटी जास्त असते, भरपूर असते वड्यांची, भरपूर बनवतात. आणि चुलीवरचे वडे तर गा मुंबईला तर खायला मिळत नाही, म्हणून सर्वजण इथे खूप आवडीने खातात आणि सर्वांनाच आवडतात गावचे वडे खायला चिकनबरोबर तर. आणि वडे बनवता बनवता इथे नानी चहासुद्धा पितात, कोरी चहा. आणि दिवसभर आहे ना गावाला चहा म्हणजे असं काही कार्यक्रम असला तर दिवसभर चहा असते. आणि कोरी चहा म्हणजे टायमा टायमाने सर्व कोण पण आलं ना ते तर चहाच देतात. तर इथे निधी आणि नानी चहा पित होत्या. आणि बघू शकता इथे एवढे वडे झालेत आणि अजून बरेच वडे बनवायचे आहेत. मस्त असे फुगलेत वडे आजचे. तर चुलीवर वडे चालू होते म्हणून इथे मी किचनमध्ये जे म्हणजे गॅसवरच इथे चिकन बनवायला घेतलं. आणि मोठ्या जास्त क्वांटिटीमध्ये होते म्हणून मोठ्या टोपातच बनवायला घेतलं आहे. तर जास्त इथे आहे ना मी भरपूर असं तेल घेतलं आणि आलं लसूण तमालपत्र कांदा टमाटर ची ग्रेव्ही करून घेतली पहिले. तर चुलीवर आहे ना वडे झाले की मी ते जो गावठी कोंबड्यांचा जो रस्सा आहे ना तो मी चुलीवरच घालणार होते, घालणार आहे. आणि इथे आता फक्त जे चिकन आहे ना त्याच्या ग्रेव्हीसाठी मी इथे शिजायला ठेवले, तर बनवायला घेतले इथे. आणि इथे आमचा किचन जो आहे ना ओटा तो खूप छोटा आहे, त्याच्यामुळे इथे काय व्हिडिओ वगैरे करायला शूट शूट करायला जास्त मिळत नाही, म्हणजे अवघड होतं. तर इथे आमच्या अनुपने इथे आता कॅमेरा पकडला आहे. आणि ते बघू शकता जास्त असं क्वांटिटीमध्ये का कांदा कट कापून घेतला होता. आणि मला आहे ना फक्त फोडणी घालायचं काम असतं गावाला गेल्यानंतर,
फक्त म्हणजे सर्व तयार वगैरे करून देतात. आमच्या जाऊबाई वगैरे कट वगैरे करून ठेवले ते कांदा टमाटर. तर इथे मी ग्रेव्ही करून घेतली. आणि कालचंसुद्धा जेवण आहे ना, फ्लावर, मटार, बिरडा, वालाची भाजी आणि डाळ भात ते सर्वसुद्धा मीच बनवलं होतं. फक्त सर्व तयार करून दिलं सर्वांनी आणि त्याचीसुद्धा स फोडणी वगैरे मीच घातली होती. तर कालचंसुद्धा खूप जेवण आवडलं सर्वांना. आणि आहे ना सोमवाराचं आणि मंगळवारचं जेवण बाहेर काय राहिलं तर असं टाकत नाही बाहेर, म्हणजे असं घाण वगैरे काय कुठली पण पाणी असू दे किंवा काही असू दे, तर सर्व एका खड्ड्यामध्ये खोदले असतं त्याच्यामध्येच टाकला जातं सोमवाराचा आणि मंगळवाराचा. तर इथे मी मॅरिनेट केलेला चिकन जो होता ना तो इथे फोडणीला घालून घेतला आहे. बघू शकता भरपूर क्वांटिटीमध्ये होता, चार तीन चार किलोमध्ये काहीतरी होता. तर इथे बनवायला घेतला. आणि जास्त मला पुढची व्हिडिओ करायला मिळालेली नाही, कारण तुम्हाला मगाशीच सांगितलं त्याप्रमाणे इथे प्रत्येक वेळा मला काही व्हिडिओ करायला मिळत नाही. आणि इथे आहे ना जो बघू शकता जो गावठी कोंबड्यांचा नैवेद्य असतो, जे देवाला दाखवायचा असतो तो देवाच्या देवाऱ्यातच बनवलं जातं. तर आमचे मोठे दीर इथे बनवत होते.
आता सर्व चिकन वगैरे झालं आहे बघा, बघू शकता सर्व. हा चिकन आपला म्हणजे बॉयलरचा आहे आणि तो पण झाला रेडी आहे. आणि गावठीचा चुलीवर चिकन होते, गावठीचा चिकन चुलीवर होते. आणि ना ही कोशिंबीर बनवली इथे, रायता, दही वगैरे टाकून, कांदा टोमॅटो मिरची वगैरे सर्व टाकून ही रायता बनवलेला आहे. आणि वडे पण झालेले आहेत, बघू शकता. हे बघा वडे वगैरे तयार आहे सर्व. तर आहे ना सर्व झालेलं आहे, जेवण वगैरे रेडी आहे आता. आणि सकाळपासून जेवणाला वगैरे लावलं आहे, बनवून तयार आहे. आणि आता उपासकरी आले की जेवण सर्व वाढणार. आणि मध्ये मध्ये वेळ काय मिळत नाही आपल्या कामातून, काम सर्व म्हणजे गडबडीत असतात.
तरी ते आहे ना गा पहिला नैवेद्य देवाला दाखवला जातो, तो जो देवाला शिजवलेला मगाशी नैवेद्य आमच्या दिरांनी मोठा, तर इथे त्यांचा नैवेद्य दाखवत आहेत ते देवाला. आणि नंतर इथे उपासकऱ्यांना वाढलं जातं. तर उपासकरी इथे पाच उपासकरी जे कालचे होते तेच आज मंगळवारी इथे उपासकरी पहिले जेवायला वाढलेले आहे त्यांना. त्याच्यानंतर आमची सर्व घरातली मंडळी आणि जेवढे काय माणसं होती ती त्यांना सगळ्यांना वाढलेलं होतं. तर आमच्या इथे गावामध्ये सगळीकडे सोमवार मंगळवार होते, म्हणजे प्रत्येक ठिकाणी सोमवार उपासकरी होते सर्वजण. तर कसं वाटलं आजची व्लॉग ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब.